2 डिसेंबर 1984ची रात्र. भोपाळमध्ये गुलाबी थंडी पडते तसंच वातावरण होतं. जेवण खावण करून लोक गाढ झोपले होते. संपूर्ण शहर झोपलं होतं. पण भोपाळच्या पूर्वेच्या मध्यभागी एक फॅक्टरी union carbide जागी होती. या फॅक्टरीत किडे मुंग्यांना मारण्यासाठी कीटकनाशक बनवलं जायचं. रात्री 1 वाजले असतील. अचानक union carbide फॅक्टरीमध्ये एका टँकचा स्फोट झाला आणि फॅक्टरीवरून विषारी गॅसचा ढग भोपाळच्या काही भागांमध्ये पसरला. काही सेकंदातच लोक घराबाहेर येऊन खोकत, उलट्या करत सैरावैरा धावू लागले. कुठे धावत आहेत हे त्यांना पण माहीत नव्हतं, कारण धावणाऱ्यांचे डोळे जळत होते, श्वास घेता येत नव्हता आणि बघता बघता रस्त्यांवर अनेक लोक बेशुद्ध पडलेले दिसले. काही लोक हॉस्पिटलच्या दिशेने धावले, पण हॉस्पिटल आधीच खचाखच पूर्ण भरलं होतं. डॉक्टरांना काय उपाय करावा, या माणसांना काय औषधं द्यावी आणि किती लोकांना द्यावी हे काहीच कळत नव्हतं, कारण गर्दी खूप होती. 3 डिसेंबरचा दिवस उजाडला. भोपाळ शहराला स्मशानाचं रूप आलं होतं. अनेक मृतदेह रस्त्यावर पडले होते. झाडांची पानं गळून पडली होती. ही गोष्ट आहे जगातल्या सर्वात वर्स्ट इंडस्ट्रियल डिझास्टरची, भोपाळ गॅस ट्रॅजेडीची. एका रात्रीत एक संपूर्ण शहर कसं गुदमरलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ऐतिहासिक घटना जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. MIC म्हणजे मिथाईल आयसोसायनाइड हाच तो विषारी गॅस ज्याचा वापर कार्बेरिल कीटकनाशक बनवण्यासाठी केला जायचा. 1980च्या काळात कीटकनाशक बनवणाऱ्या कंपन्या याचा वापर करत नव्हत्या, कारण तो विषारी गॅस होता. फक्त UCIL अर्थात union carbide India limited हीच कंपनी त्याचा वापर करत होती. त्याचं कारण होतं, कार्बेरिल बनवण्यासाठी MIC gas वापरला तर खर्च कमी येत होता आणि तसंही त्या काळात कीटकनाशकांची मागणी कमी झाली होती. यामुळे UCIL कंपनीने MICचं उत्पादन सुरूच ठेवलं आणि न वापरलेल्या MIC गॅसचा ढीग E710 या एका टँकमध्ये वाढतच राहिला. जिथे 40 टन MICचाच वापर असायला हवा होता, त्या दिवशी या E610 या टँकमध्ये MIC 42 टनपेक्षा जास्त होता. टँकमध्ये केमिकल प्रोसेस दरम्यान काही अडचण आली तर कोणत्याही सुरक्षिततेची व्यवस्था नव्हती आणि जे नको व्हायला हवं होतं तेच झालं. टँकमध्ये केमिकल प्रोसेस दरम्यान अडचण आलीच. E610 मध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाणी शिरलं, ज्यामुळे गॅस आणि पाण्याची केमिकल रिॲक्शन होऊन टँकमधलं प्रेशर वाढलं. टँकचं तापमान 4 ते 5 डिग्री सेल्सिअस असायला हवं होतं, तिथे हे तापमान आता 200च्या वर गेलं होतं. टँकवरील प्रेशर वाढलं. परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी union carbide फॅक्टरीमध्ये गोंधळ सुरू झाला. पण बाहेर उद्याची वाट पाहत शांत झोपलेल्या भोपाळ शहराला त्याच्यावर ओढावलेल्या संकटाची चाहूल सुद्धा नव्हती. फॅक्टरीच्या आत गोंधळ वाढतच चालला होता, कारण या परिस्थितीला आटोक्यात कसं आणायचं याचं कोणालाच प्रशिक्षण किंवा अनुभव नव्हता.
रात्री 1च्या सुमारास E610 या टँकचा स्फोट झालाच. त्यातून MIC gas भोपाळच्या शुद्ध हवेत मिसळलं. याचा पहिला फटका बसला फॅक्टरीजवळ असलेल्या झोपडपट्टीला. या झोपडपट्टीत दूर दूर खेड्यातून कामाच्या शोधात आलेले लोक राहत होते. या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या गरीब लोकांचा झोपेतच मृत्यू झाला. जे वाचले ते खोकत उलट्या करत घराबाहेर पळाले. पण घराबाहेर म्हणजेच रस्त्यांवर परिस्थिती आणखी बिकट होती. लोक रस्त्यांवर मरून पडले होते. जे स्वतःचा जीव मुठीत घेऊन धावत होते ते सुद्धा काही अंतर धावल्यानंतर बेशुद्ध पडत होते. त्यातच कित्येक प्राणी, कुत्रे, गाय, बैल सगळे मरत होते. युनियन कार्बाइडकडून मोठी चूक झाली होती. टँकमध्ये स्फोट झाल्यानंतर त्यांनी फॅक्टरीचा अलार्म वाजवायला हवा होता, पण स्फोट झाल्यानंतर खूप तास हा अलार्म बंदच होता. तोपर्यंत लाखो जणांना MICने शिकार बनवलं होतं. कुणाच्या डोळ्यासमोर अंधार होता, कुणाला चक्कर येत होती आणि सर्वांना श्वास घ्यायला त्रास होत होता. जी बाळं जन्माला सुद्धा आली नव्हती, ज्यांनी पहिला श्वास सुद्धा घेतला नव्हता, त्यांनी सुद्धा आईच्या पोटातच जीव गमावला होता. 2 डिसेंबरच्या रात्रीपासून 3 डिसेंबरच्या सकाळपर्यंत MICने भोपाळमध्ये अक्षरशः तांडव घातला होता. या दुर्घटनेत किती जीव गेले, किती लोक अपंग झाले याची अचूक आकडेवारी सुद्धा कधी समोर आली नाही. सरकारी आकडेवारीनुसार या दुर्घटनेत 3787 लोकांचा मृत्यू झाला, तर 5.74 लाखांहून अधिक लोक जखमी झाले, अपंग झाले. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आलेल्या एका आकड्यानुसार या अपघातात 15,724 लोकांचा बळी गेला. मुळात 2 दिवसात 25,000 लोकांचा बळी गेला होता. या घटनेत मुख्य आरोपी युनियन कार्बाइड कॉर्पोरेशनचा CEO Warren Anderson याला धरण्यात आलं. अँडरसनला 6 डिसेंबर 1984 रोजी अटकही करण्यात आली होती. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 डिसेंबर रोजी त्याला सरकारी विमानाने दिल्लीला पाठवण्यात आलं आणि तिथून तो अमेरिकेला गेला. असं म्हणतात की भारतातून पसार होण्यासाठी त्याला सरकारनेच मदत केली होती. त्यानंतर अँडरसन भारतात परतलाच नाही. न्यायालयाने त्याला फरार घोषित केलं होतं. 29 सप्टेंबर 2014 रोजी व्हेरो बीच, फ्लोरिडा इथे अँडरसनचं वयाच्या 93व्या वर्षी निधन झालं. भोपाळ गॅस ट्रॅजेडीमध्ये जखमी झालेल्या किंवा स्वतःचं कुटुंब गमावलेल्या लोकांना कधीच न्याय मिळाला नाही. फेब्रुवारी 1989 मध्ये union carbide आणि केंद्र सरकार यांच्यात पीडितांना नुकसान भरपाई देण्यावरून करार झाला होता. यामध्ये कंपनीने नुकसान भरपाई म्हणून $470 म्हणजेच 715 कोटी देण्याचं ठरलं होतं. नंतर सरकारने ही रक्कम अपुरी असल्याचं सांगितलं. 2010 मध्ये सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह याचिका दाखल करून 7,844 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी सरकारने केली. 2023 साली सर्वोच्च न्यायालयाद्वारे या प्रकरणाच्या खटल्यावर असा निकाल दिला गेला की नुकसान भरपाईची रक्कम पुरेशी होती. जर सरकारला ती अपुरी वाटत होती तर त्यांनी स्वतःहून अधिक भरपाई द्यायला हवी होती. त्या घटनेला आता 3 दशकांहून अधिक काळ लोटल्यामुळे कंपनीला नव्याने पैसे भरण्यास सांगता येणार नाही.
जगातली सर्वात मोठी दुर्घटना घडलेली असतानाही सरकारने आजही पीडितांना हवी तशी मदत केलीच नाही. आजही अनेक पीडित न्यायाची वाट पाहतात. जे या घटनेत मृत्युमुखी पडलेत त्यांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांचे डोळे उघडेच होते आणि हीच या घटनेची दाहकता आहे. अणुऊर्जा प्रकल्प, रासायनिक कंपन्या या मनुष्य जातीसाठी जितक्या उपयुक्त तितक्याच हानिकारक ठरतायत. यावर उपाय देखील नाही. मनुष्याने स्वतःच्या संरक्षणासाठी नाही तर स्वतःचा संहार करण्यासाठी हजारो अणुबॉम्ब तयार करून ठेवलेत. ते सुद्धा कधीतरी फुटणारच. भोपाळच्या जखमा अजूनही बऱ्या झाल्या नाहीत आणि वर्षानुवर्ष चिघळतायत. किती जणांना नुकसान भरपाई मिळाली ते माहीत नाही. किती जण अजूनही यामुळेच मरतायत ते सुद्धा कळत नाही. फक्त भोगतायत आणि भोगत राहणार. अशाच ऐतिहासिक घटना जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.